आम्ही जिथं आलोय ना yamai मंदिर औंध, इथं तुम्ही जर एकदा आला ना तर तुम्हाला डबल you वाटेल असं इथं एकदम मस्त सुन सौंदर्य आहे. पहिलं म्हणजे कृष्णा नदी तारगाव, इथून मग आम्ही डायरेक्ट गेलो yamai मंदिर औंधला. तर राम राम मंडळी, इथलं निसर्ग सौंदर्य बघितलं ना तरी एक नंबर आहे. मंदिर पण कसं वा- प्राचीन काळातलं आहे. याचा इतिहास तुम्हाला पाहिला असेल तर युट्यूबला पण आहे, चेक करू शकता. मग इथं आम्ही गेलो पहिलं या श्लोकानं आजीनं पाया पडल्यावर श्लोक म्हणतोय की चांगलं आयुष्य दे, ह्याला बरं कळलं. मग ह्या मला हे फिरवाय सांगितलं होतं, हा उलटच फिरवत होता. त्याला म्हणलं सरळ फिरव, तुझं लग्न लवकर होईल. लागला हसायला. मग तिथनं आम्ही फोटो वगैरे मस्त काढलं. तिथलं लोकेशनच असं आहे ना की सारखं फोटोच काढावं असंच आहे इथं. मग आम्ही इकडं पायऱ्यापाशी बसलो, तिथं पण सेम सगळेजण फोटोच काढत होते. मी तर चष्मा घालून वगैरे सेल्फी स्टिक लावून फोटो काढला. मग तिथनं आम्ही मंदिराच्या बाहेर आलो. तेवढ्यात बापू म्हणले त्या पोराला धर, पोरगं कुठं तर जाते म्हणजे श्लोक. मग तिथनं आम्ही मंदिरातनं त्या घाट उतरून खाली आलो. मग तिथं पायथ्याला मी अमोलना नारळ फोडला आणि ह्या दुसऱ्या मंदिरापाशी आलो. इथं बघा, इथं कसलं मोठं हे दिवा लावायचं आहे, याला काय म्हणते तुम्हाला माहित असेल तर कमेंट करून सांगा. मग ह्याच्या पण मंदिराच्या आत गेलो तर इथं बघा रामायण काळातील, परत आपल्या ज्ञानेश्वर संत काळातील सगळ्या पेंटिंग आहेत, महाभारत काळातील पण आहेत. पण म- मंदिरातला गाभारा तर एक नंबरच होता. मग आम्ही आत गेलो तर इथं बघा, इथं पण भुयारात एक पार्क मंदिर आहे, तिथं श्लोक चालला होता. त्याला म्हणलं ये बाबा बाय चुकशील कुठं तर. तिथनं आम्ही सगळा हा एन्जॉय केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करायला विसरू नका. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, Ram Ram.